Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी कावेरी आहे तिने घरामध्ये साडीचं एक्झिबिशन लावलेलं असतं. अचानकच मा येते आणि तिला पाहते आणि तिच्यावर चिडते. त्यासोबतच इकडे मा जी आहे तिच्यावर म्हणते की मी घरात नसताना हे सगळं चालू आहे तुमचं बरं तर. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे तिला तर मजा येत असते, कारण की हे सगळं तिच्याच मर्जीने होत असतं. आणि इकडे ज्या बायका आहेत त्या तर खरं तर मालाच बोलत असतात. तिला म्हणत असतात की काय गं, आम्हाला वाटलं की तुला खरं तर पैशाची गरज आहे म्हणूनच तुझ्या ज्या सुना आहेत त्या साडी विकतात म्हणून. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती तर त्या बायकांकडे पाहतच असते, कारण जी बायका आहेत त्या मालाच नको नको ते बोलू लागतात. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती खरं तर माला समजून सांगायचा प्रयत्न करत असते, पण इकडे मा अजिबातच काहीच समजून घेत नसते. इकडे जी आता अमृता आहे ती खरं तर कावेरीला त्याबद्दल बोलत असते यमुनाला की ही कावेरी किती मूर्ख आहे ना. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती खरं तर यमुनाताईला सांगत असते की मी ही साडी कशासाठी लावल्या आहेत. तेवढ्यातच इकडे जे बायका आहेत त्यांना मात्र मा ही घराबाहेर जायला सांगते. पण यमुना म्हणते की जर तुम्हाला असं काय करायचं आहे तर तुम्ही हे घर सोडून निघून जायचं आणि तेव्हाच करायचं, कारण त्याशिवाय या घरामध्ये चारा नाही. इकडे मी या घराची मुलगी आहे तरीसुद्धा मा जी आहे ती मला बिझनेस करू देत नाही आणि तुम्हाला वाटतं की मा तुम्हाला हे सगळं करून देईल असं म्हणून तिला सांगत असते. इकडे मा जी आहे ती एक साडी जी आहे ती फाडून टाकते. त्यासोबतच मा तिला म्हणते की हे सगळं करायचं असेल तर तुला या घरामध्ये थारा नाही असं म्हणून सांगत असते. इकडे जी विद्या असते ती आता पूर्णपणे खचून गेलेली असते, कारण तिचं पण ह्याच्यामध्ये तितकंच सहभागी असतं जितकं कावेरीचं असतं. आजी आहे ती कावेरीला म्हणत असते की आजपर्यंत ज्या ज्या बायकांनी या घरामध्ये इथे बिझनेस करायचा प्रयत्न केला आहे त्या त्या वेळेस ह्या घराची नास झाली आहे, घराचं वाटोळं झालं आहे आणि त्याचमुळे मी आता इथे पुढे या घरामध्ये कोणालाच बिझनेस हा करून देणार नाही आहे असं म्हणून तिथं सांगत असते. इकडे ज्या बायका असतात त्या खरं तर बघतच राहतात. यश हा संदीपला म्हणतो की मुलांना खरंच पिक्चरला घेऊन जा, नाहीतर त्यांना वाईट वाटेल. इथे जी मा असते ही घरातल्या जितक्या पण बायका आहे त्यांना सांगत असते की तुम्ही इथून निघून जा. मा रागारागात सगळ्या साड्या ज्या आहेत त्या फेकून देते. खरं तर सगळ्या साड्या ज्या आहेत त्या यशच्या अंगावरती जाऊन पडतात, कारण खरं तर यश जो आहे तो खरं तर सगळ्या साड्या ज्या आहे त्या झेलतो. इकडे जी मा आहे ती खरं तर यशला सांगत असते की कावेरी आणि जी आता विद्या आहे त्या खरं तर चुकल्यात आणि त्यांची चुकी जी आहे ती ह्यावेळेस मी अजिबातच पोटात घालून घेणार नाही, कारण त्यांची ही चुकी ही चुकीच आहे. त्यासोबतच इकडे जो यश आहे तो आता यश आणि कावेरी आणि त्यासोबतच विद्याची बाजू घेतो. तो सांगतो, पण त्यांनी नेमकं चुकीचं तरी काय केलं आहे? इतक्या छान छान साड्या ह्या त्यांनी एक्झिबिशनला लावलं आहे आणि ह्याच्यामध्ये चुकीचं काय आहे, असं म्हणून यश हा मला समजवायचा प्रयत्न करत असतो. इकडे जी आता विद्या आहे तिला असं वाटतं की यश भाऊजी जे आहेत ते पण आमची बाजू नाही घेणार, पण यश हा खरं तर त्यांचीच बाजू घेत असतो. इकडे माझी असते तिचा अजिबातच विश्वास बसत नाही की यश जो आहे तो कावेरी आणि विद्याची बाजू घेतोय म्हणून. त्यासोबतच इकडे का माझी आहे ती आता पूर्णपणे चिडलेली असते. मला माहिती असतं की यशला पण माहिती आहे की तितक्यातच मा ही यशवरती चिडलेली असते. तिला म्हणते की यश, तुला पण चांगल्या प्रकारे माहिती आहे की मी सगळं काही खपवून घेऊ शकते, पण ही गोष्ट मी अजिबातच अजिबातच सहन करणार नाही. इकडे अमृताला माहीत असतं की तिचा जो काय प्लॅन आहे तो सक्सेसफुल झालेला आहे. इकडे यश हा माला समजायचा प्रयत्न करत असतो की मा, पण आपण एक चान्स हा देऊ शकतो ना, असं म्हणून माला सांगत असतो. मा अजिबातच ऐकत नाही, पण हे सगळं ऐकून मात्र अमृताला मजा येत असतात. इकडे दुसरीकडे यश जो आहे तो खरं तर सांगत असतो की कावेरी ज्या आहेत त्या मनापासून प्रयत्न करतायत आणि त्यासोबतच इकडे कावेरी पाहतच असते की खरं तर यश हे किती तिची बाजू घेत आहेत म्हणून आणि त्यासोबतच किती तिच्यासोबत उभी आहेत म्हणून. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खरं तर कावेरी जे आहेत ते पाहत असते. इकडे खरं तर जी मा आहे आता तिला भरोसा होत नाही की खरंच यश जो आहे तो कावेरीची बाजू घेतोय आणि त्यासोबतच इकडे सगळ्या गोष्टी ह्या सांभाळून घेतोय. तर इकडे जी कावेरी आहे ती पण मला समजून सांगायचा प्रयत्न करत असते की मा, खरं तर आम्ही सगळ्या गोष्टी ह्या नीट करू, तुम्ही कशाला काळजी करताय, आम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती आहे आणि नीट काळजीपूर्वक करू. विद्याला तर प्रचंड टेन्शन असतं, पण कारण की मा ही आता खूप जास्त चिडलेली असते. तिला असं वाटतं की मा जी आहे ती चिडली आहे म्हणजे आता आमचं काहीच खरं नाही, आता आम्ही काहीच करू शकणार नाही, असं म्हणून ती अशी वाट तिला असं वाटत असते. तितक्यातच मा जी आहे ती खरं तर कावेरीला म्हणत असते की तू आणि त्यासोबतच हे घर सोडून निघून जायचं, कारण माझ्या घरामध्ये इकडे दुसरं कोणालाच थारा नाही.
शिवाय ज्या बायकांना बिझनेस करायचा आहे त्यांना तर अजिबातच थारा नाही असं म्हणून सांगत असते. इतक्यात मा जी आहे ती तिने जितक्या पण बायका या बोलवलेल्या होत्या त्यांच्यासमोर हात जोडते आणि त्यासोबतच त्या बायकांना घरी पाठवते. इकडे ज्या बायका आहेत त्या तर मात्र टोमणे मारून मारून थकत नाही. त्या तर तिला मालाच म्हणत असतात, आम्हाला वाटलं सुलक्षणा तुझा जो बिझनेस आहे तो खपात चालला आहे, म्हणूनच तुझ्या सुना ज्या आहेत त्या साड्या विकतात असं म्हणून मला ते लोक बाय असं म्हणून तिथून निघून जातात. असं म्हणून इकडे जी मा आहे तिला प्रचंड राग येतो, कारण आल्याल्या ज्या बायका असतात त्यांनी पण तिचा खूपच जास्त अपमान केलेला असतो, जो अपमान तिला सहन होत नाही. असं म्हणून इकडे जी आता कावेरी आहे ती पण मला सांगत असते की मा तुम्ही असं कसं काय वागू शकता, खरं तर आम्ही ज्या गोष्टी करत होतो त्या गोष्टी या घराच्या भलाईसाठीच आहेत आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या पैशांसाठी नव्हे तर स्वाभिमानासाठी पण केल्या जातात, हे पण तुम्हाला माहिती आहेत असं म्हणून मला ती समजवत असते. त्यासोबतच ती म्हणत असते की सगळ्या गोष्टी या मी हँडल करून दाखवेल, तुम्ही कशाला काळजी करताय, हवं तर मी घर आणि बिझनेस हे दोन्ही एकत्र सांभाळून दाखवेल. इकडे जी आता पौर्णिमा आहे ती खरं तर माला सांगत असते की तिला ह्यातलं काहीच माहिती नाही म्हणून, पण जी मा आहे ती आता पौर्णिमावरती चिडते. ती तिचा सगळा राग जो आहे तो आता ह्यावेळेस पौर्णिमावरती निघून जातो. इकडे कावेरीला कळत नाही की पौर्णिमा जी आहे ती खरं तर काय करते ते. त्यासोबतच इकडे मा जी पौर्णिमा आहे ती तिची मुलाची अवस्था सांगत असते की माझा मुलगा जो आहे तो एकटा काम करतो आणि त्यासोबतच आमच्यासाठी तो किती कमवेल आणि कसं कसं कमवेल, आम्हाला पण त्याचा हातभार हा लावायला नको का असं म्हणून त्याला सांगत असते. त्यासोबतच इकडे जी आता पौर्णिमा आहे तिचं सगळं बोलणं ऐकून घरातले सगळे पण हे खचून जातात, कारण कुठे ना कुठेतरी पौर्णिमाच्या मनामध्ये पण कुठे ना कुठेतरी असं असतंच की माझा मुलगा हा एकटाच का कमवतोय, मला सून पण आहे, तिने पण केलं पाहिजे म्हणून.
त्यासोबतच इकडे जी आता आहे ती पण पौर्णिमाचं सगळं बोलणं ऐकत ऐकत तिला पण खूप जास्त त्रास होत असतो, कारण की जी ती तिच्या मुलाबद्दल बोलत असते जे की तिला अजिबातच सहन होत नसतं आणि त्यासोबतच ती पण खूपच जास्त इमोशनल झालेली असते. इकडे जी आता पौर्णिमा असते ती मला सांगत असते की माझा मुलगा करून करून तरी काय करणार, त्यासोबतच त्याची इतकीशी नोकरी त्याच्यामध्ये पण आम्हाला सगळ्या गोष्टी या भागवाव्या लागतात. इकडे जो यश आहे तो पण आता पौर्णिमा काकूकडे पाहत असतो की नेमकी पौर्णिमा काकू जी आहे ती किती आणि किती जास्त इमोशनल झालेली असते.
इकडे जी आता कावेरी असते ती आता विचारात पडते की नेमकं मा ही पौर्णिमाला काय बोलेल. पण मा जी आहे ती आता पौर्णिमाला खरं तर थोड्या वेळासाठी काहीच बोलत नाही, कारण माला पौर्णिमाची अवस्था जी आहे ती त्या क्षणी बघवत नसते. कारण जी पौर्णिमा आहे ती खरं तर खूपच बरोबर आणि योग्य तेच बोलत असते. इकडे जी आता पौर्णिमा आहे ती खरं तर विद्याकडे दाखवत म्हणत असते की माझी सून जी आहे ती माझ्या मुलाला मदत करायचा प्रयत्न करते आहे, ह्याच्यामध्ये मला वाईट का वाटेल, ह्याच्यामध्ये मला आनंद होतोय आणि मला कुठल्याच प्रकाराचा त्रास होत नाही आहे. इकडे जी माँ असते तिला आता खरंच कसं तरी वाटू लागतं. तिला असं वाटतं की तू एक आई आहेस, तू सगळ्या गोष्टी ह्या करतेस आणि त्यासोबत संध्याकाळी असं रडू नये असं म्हणून तिला सांगत असते. इकडे जी माँ जी असते ती खरं तर आता पौर्णिमाची अवस्था जी आहे तिला पण पाहवत नसतं, पण आता त्याच्यावरती ती काही करू शकत नसते. इकडे विद्या आणि त्यासोबतच पौर्णिमाची जी काय अवस्था असते ती खरं तर मला बघवत नसतं, कारण की त्यांची अवस्था जी असते ती खरंचच थोडीशी बिकट असते. ती तर आधीपासूनच बिकट असते, पण हल्ली खूपच जास्त झाली आहे असं म्हणून जी पौर्णिमा आहे ती सांगते. इकडे आता जी पौर्णिमा आहे तिला मला सगळ्या गोष्टी असं वाटतं की सांगून द्यायला हव्या म्हणून, असं म्हणून ती मला सांगत असते. तर इकडे जी माँ असते तिला काही कुठलाच निर्णय जो आहे तो पटत नाही, पण त्याचबरोबर ती एक निर्णय घेते की ज्यांना ज्यांना बिझनेस ह्या गोष्टीची हौस आहे त्यांनी हे घर सोडून द्यावे, या घरामध्ये बिलकुल पण राहणं योग्यतच नाही आहे माझ्या मते तरी. तर इथून हे घर जे आहे तो सोडून निघून जावा आणि अजिबातच इकडे राहू नका असं म्हणून तिथे सांगत असते. इकडे कावेरी जी आहे ती आता मला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगायचा प्रयत्न करते, पण मा जी आहे ती एका शब्दाने पण ऐकत नाही, कारण की माचा जो निर्णय आहे तो ठरलेला असतो आणि त्याच्यावरती दुसरीकडे यश पण जो असतो तो स्वेटर घालून आलेला असतो आणि माचं सगळं बोलणं जे आहे ते खरं तर जॅकेटमध्ये रेकॉर्ड करून ठेवतो, कारण की हे खूपच महत्त्वाचं आहे असं त्याला वाटत असतं. त्यासोबतच इकडे जे कावेरी आणि त्यासोबतच बाकी सगळे आहे म्हणजेच पौर्णिमा आणि विद्या ते विचार करतात की तुम्हाला जर आमचा हा डिसिजन पटलेला नाही आहे, आम्ही हे जे घर आहे ते सोडून निघून जातो असं म्हणून तिथून त्या दोघीही बाहेर पडतात. खरं तर कावेरीला हे सगळं बघवत नाही. कावेरीला असं वाटतं की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे म्हणून असं तिला वाटत असतं. त्यासोबतच इकडे पौर्णिमाने स्वतःवर घेतलेली शिक्षा जी अजिबातच चुकीची आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जी विद्या असते ती पण आता तिच्या सासूसोबत निघायला निघते. इकडे यश जो आहे तो त्यांना जाऊन देत नाही. खरं तर त्याला त्यांना जाऊन द्यायचंच नसतं, कारण की ते खूपच चुकीचा हा निर्णय घेतलेला असतो. इकडे आता मा जी आहे ती त्यांना सा जायसाठी निरोप देत असते. खरं तर मला वाटतं की त्यांनी निघून जावं म्हणून, पण इकडे जी कावेरी आहे तिला अजिबातच असं वाटत नाही की त्यांनी निघून जावं. पण एक गोष्ट जी आहे ती खरं तर आता कावेरी उभ्या उभ्या सगळ्यांसमोर मला चॅलेंज देत असते की मा, जर मी तुम्हाला हे घर आणि बिझनेस दोन्ही एकत्र सांभाळून दाखवलं तर, असं म्हणून मा जी आहे तिला सांगत असते. तेव्हा इकडे जी मा असते तिला असं वाटतं की ही काहीही बोलतीये, घर आणि बिझनेस कोणीही दोन्ही एकत्र हे नीट सांभाळू शकत नाही, ह्या गोष्टीची मला खात्री आहे. पण कावेरी म्हणते पण मी ही गोष्ट करून दाखवेल, या गोष्टीवरती मी तुम्हाला अभिमान देते, असं म्हणून ती कावेरी जी आहे ती खरं तर सगळ्या गोष्टी या तिच्याप्रमाणे करतीये, पण कशी करतीये हे मात्र मला माहिती नाही, असं म्हणून ती सांगत असते. तेवढ्यातच ती म्हणते की अरे खरं तर मी तुला सांगते की ह्या सगळ्या गोष्टी या मला पटल्या नव्हत्या आधीच. पाया तुमच्यासाठी मी खरं तर कावेरीला एक चान्स देते, जो चान्स म्हणजेच की तिने माझ्याकडून वचन घेतलं आहे की घर आणि त्यासोबतच बिझनेस ते एकत्र सांभाळून कशी दाखवेल हे मला आता बघायचंच आहे, कारण इतक्या वेळेमध्ये मला माहिती आहे की हे अशक्य आहे, असं म्हणून मा जी आहे ती खरं तर इमोशनल व्हायची, कारण की ह्या सगळ्या गोष्टी ह्या मासाठी खूपच महत्त्वाच्या असायच्या. ह्या खरं तर पौर्णिमाला पण सगळ्या माहिती होत्या, पण पौर्णिमा एका अशा परिस्थितीमध्ये होती जिथे खरं तर माची खरं तर सगळ्या गोष्टी या बरोबर लिहून ठेवायच्या आणि मला आता नीट माहिती नव्हतं की आता लगेचच चार आठवडे म्हणजे चार महिने हे कशातच होणार आहेत आणि त्यासोबतच कसे होणार आहेत. इकडे खरं तर आता जी कावेरी आहे सोबतच कावेरीने घेतलेल्या वचनामुळे कावेरी आता एका वचनामध्ये पण अडकलेली आहे. इकडे मला वाटतं की बघूया की ही कसं हे वचन आहे ते पूर्ण करते म्हणून. एकत्र तिला हे करायचं आहे ना, करू दे. तेव्हा इकडे अमृताई शॉक झालेली असते, कारण की तिला असं वाटतं कावेरी करू शकणार नाही. पण कावेरी जी आहे तो साडीचा तुकडा घेते आणि त्यासोबतच त्याच साडीच्या तुकड्याला गाठ मारते आणि वचन देते की मी हे घर आणि त्यासोबतच बिझनेस एकत्र कसं सांभाळून दाखवते तुम्हाला, तुम्ही पाहतच राहाल, असं म्हणून कावेरी जी आहे ती बघत असते. इकडे जो यश असतो तो पण पाहत असतो की कावेरी जे आहे त्या काय करतायत म्हणून. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे तिने वचन खाल्लेलं असतं आणि त्यासोबतच तिने आता विद्याला त्यासोबतच पौर्णिमाला घराच्या बाहेर जायचं तिने टाळून दिलेलं असतं. दुसरीकडे कावेरी ही आता खोलीमध्ये असते. खोलीमध्ये ती सगळ्या गोष्टी नीट करून विचारायलाच लागते की नेमक्या सगळ्या गोष्टी ह्या कशा होतील म्हणून, असं म्हणून तिला असं वाटत असतं. सगळ्या गोष्टींचा हा नेम चांगला टाईमटेबल बनवायला हवा, त्याशिवाय काहीच होणार नाही असं म्हणून इकडे यश जो असतो तो तर कावेरीकडे येतो. तो कावेरीला म्हणतो की कावेरी, मला खरंच कळत नाही आहे की तुम्ही हे सगळं कधी आणि कसं कराल, असं म्हणून जो आता तो आहे म्हणजेच यश हा कावेरीला सांगतो. कावेरी ही खूप खचून गेलेली असते, पण कावेरीला यश हा मनापासून धीर देतो. तिला म्हणतो की तुम्ही अजिबातच काळजी करू नका, कारण की हे जे चक हे जे सगळं आहे ते तुम्ही एकटे नाही सहन करायचं, मी पण आहे तुमच्यासोबत आणि मी पण तुमच्यासोबत सहन करायचं, असं म्हणून यश हा कावेरीला धीर देत असतो. कावेरीला प्रचंड बरं वाटत असतं, कारण यश हा तिच्याजवळ असतो आणि तिला खरंच कोणाची तरी गरज असते तेव्हा यश हा बरोबर येतो आणि तिला आधार देतो. त्यासोबतच तिला म्हणतो की आपल्याला काहीही करून सगळ्या गोष्टी ह्या नीट कराव्याच लागतील, आपल्याला खरं तर सगळ्या गोष्टी नीट कराव्या लागतील, म्हणजेच आपल्याला आता बिझनेस आणि त्यासोबतच घर हे एकत्र सांभाळायचं आहे आणि ते कसं सांभाळायचं आहे या गोष्टीसाठी आपल्याला आधी नीट असा टाईमटेबल लिहून लागायला लागेल, असं म्हणून तो तिला सांगत असतो. इकडे जेव्हा यश जो आहे तो आता थोडासा वेगळाच विचित्र फील करत असतो, कारण कावेरी जी आहे ती त्याच्या मनाविरुद्ध काही गोष्टी बोलत असते, जे की आता यशला अजिबातच पटत नाही. म्हणून यश जो आहे तो कावेरीच्या तोंडावरती हात ठेवतो. त्यासोबतच ती गोष्ट यशला अजिबातच आवडत नाही. इकडे जी कावेरी आहे ती म्हणते की तुम्ही माझी काळजी करू नका, खरं तर तुम्ही आता आता जे काय आपण ठरवलं आहे त्याची काळजी करा, कारण सध्या त्याची खूपच जास्त गरज आहे, असं म्हणून कावेरी ही तिचा डिसिजन आहे तो अजिबातच चेंज करायचं पण तिच्या मनामध्ये येत नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम असते आणि त्यासोबतच आजचा भाग हा इकडे संपून जातो.